ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
दापोली तालुक्यातील पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुरुड येथील ग्रामपंचायतीमध्ये पूर्णवेळ ग्रामसेवक नसल्यानं तेथील प्रशासकीय कामकाज ठप्प झालं असून ग्रामसभेत चिडलेल्या ग्रामस्थांच्या रोषामुळे उपसरपंचांनी पदाचा राजीनामा दिला आहे.
आज मी या इथे कार्यालयात आलेलो होतो. सदर बाबतीत इथले जे आता विस्तार अधिकारी आहेत त्यांनी बी डी ओ साहेब रजेवर आहेत, मेडिकल रजेवर आहेत, त्यामुळे आत्ता या संदर्भात सखोल चर्चा करून नक्की कोणाची नेमणूक करूया किंवा कोण ग्रामसेवक देऊया या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली नाही. परंतु ज्याच्याकडे चार्ज आहे त्याला लवकरात लवकर हजर राहून मुरुड ग्रामपंचायतीचा कारभार चालवायला आपण लावूया अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन तारखेला बी डी ओ साहेब हे दापोली कार्यालयात हजर होणार आहेत. त्या दिवशी त्यांच्या समवेत आपण बसून निश्चित स्वरूपात या संदर्भात तोडगा काढून मुरुडसाठी एक चांगले ग्रामसेवक किंवा जे नेमलेले पूर्वीचे आहेत, ज्यांची जिल्हा परिषदेकडनं नेमणूक झालेली आहे, त्यांना परत एकदा त्या तिथेच बोलावलं जाईल किंवा त्या सजेवर हजर करायला सांगितलं जाईल, किंवा त्याहीपेक्षा म्हणजे तो आत्ता दिलेला होता तो ट्रेनी होता, त्याहीपेक्षा मुरुड ग्रामपंचायत पर्यटनदृष्ट्या खूप मोठी आहे आणि वाढती आहे, त्यामुळे ज्येष्ठ श्रेष्ठ असा अनुभवी ग्रामसेवक आम्ही तीन तारखेला देऊ असं ग्रा बी डी ओ साहेबांजवळ बोलून त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे की नळपाणी योजना पूर्णपणे बंद आहे मुरुड ग्रामपंचायतीची आणि ग्रामसेवक नसल्यामुळे त्या तिथे पत्र देणं, निविदा मागवण्याचं पत्र देणं किंवा हे आहे ते कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. गेले वीस दिवस का नळपाणी योजना बंद आहे आणि जिथपर्यंत आम्हाला ग्रामसेवक मिळत नाही तिथपर्यंत हे सगळं कामकाज बंद राहणार आहे आणि ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. त्याच्यातनं आमची लवकरात लवकर मोकळीक करावी असं आमचं म्हणणं आहे. प्रशासनाकडनं जो ग्रामसेवक दिलेला आहे ते वेळोवेळी येत हजर राहत नाही आणि योग्य वेळी योग्य ती कामं पूर्ण करत नाहीत, त्यामुळे लोकांच्या लोकआग्रहास्तव लोकांनी त्यांना तुम्ही थांबू नका असं सांगितल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे.